हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते का नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावा. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर हा पार्ट कालचाच आहे, कालच हा मी व्हिडिओ शूट केला, पण तो खूप व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मग हा मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये ॲड केलेला आहे. तर कालचा आणि आजचा हे दोन्ही पार्ट आहे. दोन दिवस वेळ नाही भेटला मला व्हिडिओ बनवण्यासाठी, कारण खूप कामं असतात ना. रूम चेंज करायची म्हटलं तर सगळं सामान इकडं तिकडं पडलेलं आणि बाकीचे तुमच्यासोबत नवीन नवीन व्हिडिओ शेअर करायलाही वेळ भेटत नाही आहे. दुसरं काय, तर सध्या हेच चालू आहे. तर हे रुटीनमध्ये आलं तर मी तुमच्यासोबत चांगले व्हिडिओ शेअर करेन. तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कोणते व्हिडिओ बघायला आवडतील, रेसिपीचे किंवा व्लॉगिंगचे किंवा मग काही D Y D I Y किंवा मग केकचे व्हिडिओ जे काही बघायला आवडत असेल ते नक्की कमेंट करून सांगा. तर इथं जे होतं ना, तर जे सामान मला वरती ठेवायचं होतं, जे काही गरजेचं नाही आहे, माठ तर काढून ठेवलेलं आहे कारण केळी आणली होती त्यामुळे. तर मग मी खाली जे आहे गोणी टाकून ठेवलं, म्हणजे काय होतं खाली धूळ वगैरे जरी असली ना तर हे काढून पटकन झटकता येतं. तर ज्यामध्ये मी माठ वगैरे ठेवलं, त्यानंतर टीप म ठेवली, त्यामध्ये सगळे मी जे कामाचे भांडे नाही ते ठेवून दिलेले आहे. तर त्यानंतर जिथं हंडा कैशी होतं ते पितळाचा हंडा आहे तो तर आता काढावाच लागेल पावसाळा संपल्या म्हणजे पावसाळा चालू व्हायच्या वेळेस, उन्हाळा संपल्यानंतर, कारण त्यामध्ये पाणी ठेवण्यासाठी. तर मग ते ठेवून दिलं तिथे. आणि मग इकडचं जे आहे भांड्यांचं त्यांनी पण लाकडाचं स्टँड बनवलेलं आहे, तर ते पुसून वगैरे म्हटलं त्यामध्ये डबे ठेवून द्यावं. मग फक्त भांड्यांचं जे माझं स्टँड आहे ते लावायचं राहिलं, यांनी ते बांधून दिलं का मग त्यामध्ये डबे वगैरे ठेवता येईल किंवा म्हणजे भांडे आहे ते ठेवता येईल. तर इथं क्लीन करून हे असे पेपर टाकून ठेवलेत, आता हे डबेवरती ठेवून देते. तर जी भांड्यांची स्टँड आहे त्यांनी जे मी बनवलेले तुम्हाला आधीच म्हणलं लाकडाचं, तर त्यामध्ये मी स्वच्छ पुसून घेतलं लिक्विड बनवून पाण्याने आणि कपड्यांनी, म्हणजे खूप काळं झालेलं होतं ते, जे आधी राहत होते त्यांनी कधी क्लीन केलं होतं की नाही माहीत नाही, तर त्यामुळे मी सर्व क्लीन करून घेतलं, एकदम स्वच्छ करून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये मग थोडंसं सुकू दिलं थोडं वेळ, त्यानंतर त्यामध्ये पेपर टाकले आणि जे माझे पूर्ण डबे आहे ते जवळपास यामध्ये बसतील असं वाटतं, कारण ते खूप म्हणजे द कप्पे पण त्याला आहे आणि उंच पण आहे. एकावर एक जरी डबे ठेवले तर व्यवस्थित बसतील. तर सगळ्यात वरती मग मी पापड जे आहेत म्हणजे पापड वेपर जे बनवलेले आहे ते ठेवले. त्यानंतर कुरडया पापड जे होतं ते काही ठेवलं. त्यानंतर जे माझी लाईनमध्ये आहे छोटे छोटे म्हणजे सगळ्यात मोठे मग लहान लहान करून सगळे डबे इथं ठेवून देते. बे डाळीच्या पिठाचे आहेत, त्यानंतर कुरडया पापड आहेत, त्यानंतर त्या तीन सेम बरण्या आहेत तर त्याही ठेवते. तर असं व्यवस्थित ठेवलं ना क्लीन करून, आणि डबे आत्ताच घासलेले आहे तरी पण पुन्हा सगळं सेट झालं ना तर पुन्हा मग जसं मी तसंही जर डब्बा रिकामा झाला ना तर तो मग मी साफ करूनच त्यामध्ये सामान भरून ठेवते. तर इथं जे वरती होते दोन कप्प्यामध्ये ते ठेवून दिले आणि त्यानंतर ते इथं जे खाली ठेवते तर ओट्स वगैरे आहे, त्यामध्ये काही गूळ आहे एका डब्यामध्ये. त्यानंतर बाकीचं सामान आहे तर डाळ आहे, हरभऱ्याची वगैरे सगळं काही सामान आहे. आणि इथं ज्या बरण्या आहेत तर त्या ठेवते. त्यानंतर ते इडलीचं भांडं वगैरे ते काही सर्व काही ठेवून दिलेलं आहे मी.
तर सध्या असं लावून दिले डबे व्यवस्थित, काय म्हणजे लावले तरी व्यवस्थितच आहे मी, पण एका एक ठेवलेले आहे असे. तर आता बघू अजून ही जर रॅक लावल्यानंतर भांडे व्यवस्थित कसे ॲडजस्ट होतात. मग ह्या बरण्या मी इकडं ठेवेल आणि हे जे काचेचं सामान खाली ग्लास वगैरे ठेवलेलं आहे. तरी पण तुम्हाला काय वाटतं की कसं ठेवावं, एकावर एक जास्त ठेवले तर चा म्हणजे चांगलं वाटेल का डबे, कारण हे छोटे डबे ना वरती बसू शकतात, पण मग ते एवढं खास वाटणार नाही, त्यामुळे मग मी असंच ठेवलेलं आहे. बघू आता. तर आता वाजलेले आहे साडेनऊ, जवळपास सर्व जवळपास भरपूर आवरले. आता उद्या जवळपास सर्व आवरूनच होईल, कारण सगळं बेडमधलं सामान वगैरे ठेवून देणार आहे. कपाट पण लावून मग फक्त साड्या वगैरे लावायचे राहतील, तर तेही मी तुमच्यासोबत माझं साड्यांचं कलेक्शन शेअर करणार आहे. तर बघू आता कसं काय काय ॲडजस्ट होतं, तेवढं होईल तेवढंच. आणि सामान खूप आहे त्यामुळे वेळही खूप लागतो. तर आता पिल्लूला जेवू घातलं तर आता फ्रेश होणार आहे, कारण गरमी एवढी होते ना तर पूर्ण अंगाची आग होती, इतकी भयानक गरमी आहे. तर आता आंघोळ करून मग मग बाकीची कामं करणार आहे. म्हणजे माझं जेवण बाकी आहे, कारण म्हटलं आता खूप लेट झालं तर आंघोळीच्या नंतर जेवण करा, आंघोळीच्या आधी जेवण करायला नको, त्यामुळे म्हटलं मग चला बाकीची कामं तर आता ते करते आणि मग नंतर तुमच्याशी बोलतेच. सगळ्यांना एक चोर बघायचं का? हे बघा कसं काय फोडलं चॉकलेट, कागद तर नाही खाल्ले ना. बघा चॉकलेट शोधून काढले त्याने. आणि
त्यानंतर हे दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. इथं मी रस बनवलं होतं, त्यानंतर पिठलं बनवलं होतं आणि चपाती बनवली होती. रस शक्यतो होतोच, कारण सध्या आहे आंब्याचा सीझन तर, आणि नंतर तर मग पाऊस पडल्यानंतर आंबे बंद होईल. त्यानंतर हे सामान खूप पसा पसारा पडलेला होता. मी म्हटलं जोपर्यंत कपाट आणि भांड्यांचं जी रॅक आहे ती लावत नाही आणि तोपर्यंत म्हटलं मग जे माझं सामान आहे केकचं वगैरे बाकीचं जे आपले ब्लँकेट वगैरे असतात तर ते बेडरूममध्ये पोटमाळे आहे तिथं ठेवून देता येईल. तर हे जे बेडमधलं सामान आहे तेही हंडा वगैरे मी म्हटलं घासून ठेवा, कारण थोडीशी धूळ वगैरे त्यामध्येही बसलेली आहे. तर हे टीप वगैरे सगळं बेडमध्येच ठेवायचं आहे. तर खूपच पसारा पडला होता, म्हटलं मग हे एवढं सगळं आज आवरून घेते. तर ह्या दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही म्हणाल कालचं वेगळं आणि आजचं वेगळं, तर असं काही नाही, हे दोन दिवसाचं आहे. तर मग मी त्यांना म्हणत होते बाकीचं जे आहे ते आज ठेवून देऊ, म्हणजे बाकीची कामं होतील आणि कसं मोकळं झालं ना तर फरची वगैरे पुसण्यासाठीही बरं पडतं. त्यामुळे म्हटलं मग पटपट आवरून घेते. तर हे असं मी व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे क्लीन करून, त्याखाली गोण्या टाकल्या म्हणजे अजिबात खराब होत नाही. तर बेडमध्ये सामान ठेवायचं आहे आणि बेडवरची गादीही ठेवायची बाकी आहे. तर हे माझं फ्रीजच्या दरवाजाचा जो कवर आहे तो थोडासा फाटला, तर तो शिवायचा आहे, पण म्हटलं तर नंतर शिवते.
तर हे वापरत नसलेले भांडे आहे जे मी कॉटमध्ये ठेवलेले होते, ते आता धूळ बसली ते धुवून ठेवा. आणि हे तर मी क्लीन केलेले तुम्ही बघितलं असेल. तर यामध्ये कांदे बटाटे ते भरून ठेवते पहिले. आणि हे फ्रीजचं तुम्हाला आत्ता दाखवलं होते, तर हे असं लावलेलं आहे, त्यामुळे काय होतं हे आपण असं धरतो ना तर खराब होत नाही. तर हे हँडल जे आहे ते.
आणि हे सर्व पसारा पडलेला आहे, तर हे आवरायचं आता आवरते जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि ही स्टँड यांनी लावलं नाही, तर लावल्याशिवाय मी त्याला भांडे लावू शकत नाही. बाकीचं इकडचं तर लावलेलंच आहे.
आता ते सामान तर लावून दिलं जे लावायचं होतं ते. आता हे सगळं जे राहिलेलं आहे, कपडे आहेत, साड्या, पिल्लूचे कपडे, माझे कपडे, यांचे कपडे आहेत, तर हेच आवरायचं होतं. तर कपाट यांनी व्यवस्थित अजून लावून दिलेलं नाही, कारण ते व्यवस्थित तिथं जागेवरती लावावं लागतं, खाली थोडंसं पुष्टा घालावं लागतं, म्हणजे कसं पडण्याची भीती नसते. तर म्हटलं एक साईडला हे आवरून ठेवते, म्हणजे घरामध्ये मोकळी जागा होऊन जाईल आणि झाडून पुसूनही ख-, घेता येईल फरची. त्यामुळे मग सगळं सामान एक साईडला लावून घेते आणि काय काय वस्तू आहे, काय काय कामाचं आहे तेही बघता येईल. तर उद्या बहुतेक मी आता हे लावेल कपाट पुसून, तर आता तेच करायचं बाकी राहिलेलं आहे. आणि भांड्यांचं स्टँड बस. तर एवढं सगळं हे सामान आहे आणि कपडेही जवळपास भरपूर झालेले आहे. तर मी म्हटलं तर जुने जुने कपडे बाजूला काढून घेऊ किंवा मग ते गावाकडे घेऊन जातील किंवा मग त्याचं गोधडी वगैरे काही ना काही शिवता येईल, म्हणून मग मी ते तसंच ठेवलं होतं. तर म्हटलं आता कपड्यांना थोडा वेळ द्यावाच लागतो आणि रोजची कामं आणि हे कपडे आणि ते म्हटलं ना तर म्हणजे सामान आवरायचं म्हटलं ना तर खूप वेळ जातो, त्यासाठी वेळ काढावाच लागतो. तर हे सगळं आता मी बाजूला काढून ठेवते. पडदेही लावायचे बाकी आहे, कारण त्यांच्या पडद्यांना त्यांनी ज्या नळ्या आहे ना त्या लावलेल्या नाही, त्या तुटून गेल्यात बहुतेक. तर बघू आता त्यांना म्हटलं लावून दे, कारण असं पडदे व्यवस्थित लावले ना तर छान वाटतं. आणि ह्या पिल्लूचा झोका आहे तर इथं तर कडीच नाही, कारण त्यांनी पी ओ पी केलेलं आहे, तर पी ओ पी केल्यामुळे कडी लावायला जा म्हणजे झोका लावायला जागा नाही, तर तोही ठेवून द्यावा लागेल. तर इथे एकाच गोणीमध्ये फक्त भांडे आहे आणि बाकीचे सगळे जवळपास कपडेच आहे पूर्ण, म्हणजे जे तुम्ही म्हणाल ना इथं तर सर्व काही कपडेच आहे, बाकीचं काही सामान नाही. आणि थोडंसं असं आहे जे काही अडगळीचं असेल ते, तर म्हटलं तर सर्व एक साईडला करून घेते. आणि केकचं सामानही, अ, तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे का, जर तुम्हाला जर केकचा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला कोणत्या गोष्टी लागतात, कोणत्या गोष्टी पाहिजे आपल्याकडे, अ, ज्या स म्हणजे कमीत कमी ह्या तरी गोष्टी लागतात, तर तेही उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि बघायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा की, अ, तुम्हाला केकचा व्हिडिओ बघायला आवडेल की नाही. आणि जे मी आता रिसेंटली, अ, केकची ऑर्डर घेतली आहे आणि एक आमचा ॲनिव्हर्सरीचा, तेही केकची व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, तर तेही, अ, बघायला आवडेल की नाही तेही सांगा. तर इथं मी सर्व काही जे सामान होतं ते एक साईडला असं लावून घेतलेलं आहे, म्हणजे कसं व्यवस्थित वाटतं थोडंफार, आणि जी आहे जागा आपली रूमची तीही मोकळी होते. तर मी आता सर्व सामान इथं एक साईडला असं लावून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की ती जागा रिकामी झाली आणि थोडंसं व्यवस्थितही वाटतं, नाही तर सगळा घरामध्ये पसारा पसारा तेही बघायलाही चांगलं वाटत नाही. तर अजून एवढं सर्व सामान म्हणजे हे फक्त कपाटमधलंच आहे आणि थोडंसं किचनचं जे भांड्याचे स्टँड आहे आणि देवघर अजून इथंच ठेवलं आहे, कारण इथं लावायचं आहे ह्या भिंतीला पूर्व पश्चिम, तिथं खेळच नाही आहे. तर बघू म्हणतात तर लावू. हे फ्रेम पण लावायची बाकी आहे, फक्त साईबाबांची फ्रेम लावली वरती आणि इकडे घड्याळ लावलं आहे. तर आता साडेसहा वाजले, तर एवढं सगळं सामान बाकी आहे. आणि आता किचन पण आवरते मी. हे भांडे घासून काढले, अजून झाडं पण लावायची बाकी आहे भरपूर सारं. एवढा पसारा पडलेला आहे. कपडे धुतले
आणि इथं धुवून काढलं तसं. जेवण वगैरे झालं, जवळपास बारा वाजलेले आहे. सगळं किचन वगैरे आवरून घेतलं आणि थोडं सामान सेट होऊस तर थोडंसं वेळच लागतो तर असं. आणि इथं खाली मी हे भाजीपाला वगैरे इथं ठेवलेलं आहे, तेलाचा डब्बा आणि आतमध्ये किराणाचा टिपा आहे, हे अजून सेट करायचं आहे. आणि हे स्टँड अजून यांनी लावूनच नाही दिलं, त्यामध्ये भांडे ठेवता येतात. आणि हे बघा आमचे पराक्रम.
तर इथे मला चिंचवणी बनवायचं होतं, त्यासाठी मी चिंचा भिजू घातलेला आहे. तर चिंचवणी मी आधी खाल्ले नाही, पण हे म्हणे चिंचा भिजू घाल, त्यांना जमतं कसं बनवायचं ते, आणि आमच्याकडे कधी केलेलंही नाही. तर हे नवीन भांडे आहे जे मी कॉटमध्येच ठेवलेले आहे, जास्त काही काढलेले नाही. तीन ग्लास तीन ताटं काढलेले आहे हे असे कप्प्याचे. त्यानंतर तीन मी तांबे काढलेले होते, तर बाकीचं तसंच ठेवलं होतं. तर चिंचवणी म्हणजे काय, ज्वारीची भाकरीचं यांनी पीठ आणलं होतं, ज्वारीची भाकरी केली. त्यानंतर त्याला थंड पाणी पाहिजे, चिंचाचं पाणी करायचं, त्यामध्ये थोडीशी साखर कराय टाकायची आणि त्याचं पाणी करून घ्यायचं आणि ते भाकरीसोबत खायचं. तर खरंच खूप अप्रतिम लागतं, एकदम टेस्टी लागतं. तर त्यानंतर आम्ही गेलो तिथं, थोडंसं एक सेल लागलेलं होतं, तिथं काही घेतलं नाही, फक्त बघून आलो. आणि मला एक टॉप घेतला, तेही तुमच्यासोबत शेअर करेन मी. तर दुसरं काही घेतलं नाही. आणि तो टॉपही ॲनिव्हर्सरीचं गिफ्टच आहे यांनी दिलेलं, तेही तुम्हाला दाखवेल. त्यानंतर मग आम्ही गेलो होतो, माझा केकचं सामान आणायचं होतं, ॲनिव्हर्सरीचा केक बनवायचा आहे आणि एक मला ऑर्डर पण आलेली आहे केकची. तर इथं हे केकचं सामान आणायला गेलो आणि खूप मोठं दुकान आहे, सगळं काही सामान इथं भेटतं, थोडंसं लांब आहे पण सगळं भेटतं. आणि येताना मग इथंच इथं जिलेबी काढत होते, तर यांना म्हटलं चला थोडीशी जिलेबी घेतली.
तर गादीचं कवर धुवून काढून ते लावून दिले गादीला, हे असं खालच्या गादीला नाही आहे. तर उशांचं कवर आज धुतलेलं आहे, ते लावायचं आहे. आणि कपाट पण लावून झालेलं आहे. तर मग आज मी कपडे वगैरे सर्व काही लावून देणार आहे कपाटामध्ये. इथे काच पण पुसायची, त्यामुळे जास्त भुरकी भुरकी दिसते.
त्यानंतर दुसऱ्या दिवशीचा हाच पार्ट आहे, खूप म्हणजे मिक्सिंग झाला हा व्हिडिओ. तर इथं मी हे मोहरीचं तेल घेतलेलं आहे, कारण आज आहे शनी महाराजांची जयंती आणि आम्हाला जायचं होतं मंदिरामध्ये. तर मग जातानाच इथं पेट्रोल टाकून घेतलं गाडीमध्ये, कारण पेट्रोल संपलेलं होतं. त्यानंतर आम्ही आलो मंदिरामध्ये आणि हे मंदिर मी गुगलवरती सर्च केलं तेव्हा मला भेटलं. आणि शन शनी जयंतीला जर आपण मंदिरामध्ये गेलो ना, खूप चांगलं असतं. ज्यांना साडेसाती वगैरे असतं त्यांनी तर खरंच जायला पाहिजे, खूप चांगलं असतं या दिवशी गेलेलं. मोहरीचं तेल भगवान व्हायचं म्हणजे मंदिर त्या मूर्तीवरती व्हायचं असतं. त्यानंतर दिवा लावायचं असतो. तर लेडीज तर जात नाही शनी मंदिरामध्ये, बघत आहे म्हणजे गेल्या तरी आपण बाहेरून दर्शन घेतो. आणि मंदिरामध्ये गेल्यानंतर कधी महाराजांच्या तोंडा म्हणजे जी मूर्ती असते ना आपलं तोंड तिकडं कधी बघायचं नाही, पायाकडेच बघायचं शनी महाराजांच्या लेडीजनी. आणि जेंट्सला चालतं. आणि भरपूर गर्दी होती, त्यांनी ते छान डेकोरेशनही केलेलं होतं, हॅपी बर्थडे असं नावही लिहिलेलं होतं. आणि नेमकं जेव्हा आमचे गे गेलो संध्याकाळी तेव्हा सेलिब्रेशनच चालू होतं. काही साहित्य मी घरून घेऊन गेले होते, काही तिथं गेल्यानंतर घेतलं. तर पिल्लूनी आणि यांनी मग ते दिलं त्यांच्या हातामध्ये, कारण डायरेक्ट जाऊन तिथं व्हायला जागा नव्हती, आपण त्यांच्या हातात द्यायचं आणि ते वाहून देत होते. तर मग असं तिथं होतं, कारण गर्दी खूप होती, त्यांचंही बरोबरच आहे. तुम्ही ते बघू शकता, मस्त छान असं डेकोरेशन केलेलं होतं. त्यानंतर तिथेच मंदिर आहे महादेवांचे.
जे की ज्योतिर्लिंग आहे, बारा ज्योतिर्लिंग, त्यानंतर चार धाम आहे, सर्व काही मंदिर आहे इथं लिहिलेलं आहे. मी थोडंसं शूट केलेलं आहे, ते तुम्हाला दाखवते. आणि मेन म्हणजे हे खूप जुनं मंदिर आहे, खूप म्हणजे खूपच जुनं आहे, खूप आधीचं मंदिर आहे, तुम्ही ते बघू शकता. तर इथं असे छान मंदिर होते, खूप छान दर्शन झालं. आम्हीही पहिल्यांदाच गेलो. त्यानंतर इकडं भगवान विष्णूंचे जे अवतार आहे पाच, ते अवतार होते, परशुराम, राम, कृष्ण, सगळे काही जे आहे ते अवतार होते. त्यानंतर इकडे हे चार धामचे जे आहे आपले केदारनाथ, बद्रीनाथ, तर ते आहेत. तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं, पूजा वगैरे केली. तर खूप छान मंदिर होतं, एकदम प्रसन्न वाटलं गेल्यानंतर आणि शांतताही वाटली. आणि गे जायचं कारण असं की सहज मला आठवलं की आज शनी जयंती, बघू म्हटलं सर्च करून मंदिर भेटतं नाही, कारण आम्ही कुठेही गेलो, आपण कोणत्याही शहरात गेलो, कोणतं मंदिर कुठेही आपल्याला माहीत नसतं, जसं आपल्या गावामध्ये माहीत असतं तसं. तर मी तुम्हाला म्हटले तसं की आपण दिवा लावायचा असतो मोहरीच्या तेलाचा इथं. तर मग आम्ही तेल वगैरे घरी घेऊन गेलो होतो किंवा त्यांनीही तिथं ठेवलेले होते काळ्या कपड्यामध्ये, विकायलाही होते. तर मग यांनी इथं दिवा लावला आणि खूप चांगलं असतं या दिवशी दिवा लावलेलं, कारण सगळ्यांनाच माहीत आहे आपल्या कुंडलीमध्ये किंवा आपल्या जीवनामध्ये शनीचं स्थान किती महत्त्वाचं असतं. जेव्हा शनी त्यांच्या मागे येतो ना तेव्हाच लोकं मग आपल्याला बघायला सुरुवात करतात की अरे असं आहे. त्यानंतर तिथं छान महाप्रसादही होतात. आम्ही मस्त छान प्रसाद घेतला आणि मस्त छान प्रसाद घेऊन त्यानंतर घरी निघालो. तर तुम्ही ते बघू शकते असं हे मंदिर आहे, थोडंसं मी शूट केलेलं. आणि आणखी एक म्हणजे ते आपण लोकांना काहीतरी दान द्यायला पाहिजे. तर मी तिथं चिवड्याचं पॉकेट घेतलं होतं आणि तिथं ते लोकं भरपूर बसलेले होते, मग त्यांना थोडंसं द तेच दिलं आपण दान, म्हणजे खाण्याची वस्तू काही देऊ शकतो. आणखी एक म्हणजे जी आपली चप्पल वगैरे असते या दिवशी जर आपण अशी मंदिरामध्ये सोडली तर जी आपली दरिद्र असते, दरिद्री असते काहीतरी म्हणतात तसं, तेही जातं. तर माझी चप्पल मी तिथं सोडली, कारण मग सोडायचीच होती मला अशीही, आणि त्यातले त्यात एक सापडतही नव्हती. तर मग असं म्हटलं जाऊ दे, मग तिथं सोडून आले. तर येताना सगळेजण माझ्याकडे पायाकडे बघत होते की चप्पल नाही पायामध्ये असं, तर म्हटलं ठीक आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.